नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे आमच्या बाल्कनीमधलं मोगऱ्याचं झाड आहे. हे ब्रह्मकमळ आहे. ह्याला सात आठ वर्षापूर्वीचे हे आमचं आहे. हे ब्रह्मकमळाचं झाड आहे. हे जास्वंदीचं झाड आहे, आमच्या बाल्कनीतलं आहे. आणि हे सदाबहार सदाबहार म्हणजे सदाफुली म्हणतात. आणि ह्या झाडाला काय म्हणतात मला माहीत नाही. अबोली कलरचं आहे ते, केसरी. आणि बाकी हे चिनी गुलाब आहे. ते बाटलीमध्ये एवढा सुंदर फुलल्यानंतर एवढे सगळे फुलं एवढे सुंदर दिसतं ना ते. आणि हे पण फुलं एवढे सुंदर दिसतात की आणि आपण जर घरामध्ये एकटे असेल आणि आपण बाल्कनीमध्ये जाऊन जर उभा राहिलो तर एवढे सुंदर वाटतं की मन प्रसन्न होतं. किती आपल्याला टेन्शन असलं आणि तुम्ही झाडाजवळ जाऊन जर उभा राहिला तर तुमचं ते टेन्शन दूर होतं. आणि सगळ्यांनी प्रत्येकाने एक तरी झाड लावावं, एक म्हणजे जास्त लावावं, तुळशी वगैरे अशा झाडं. त्याच्यामुळं हवा शुद्ध राहते आणि वातावरण पण शुद्ध राहतं. कारण आपण सिटीमध्ये राहतो, सिटीमध्ये प्रदूषण असतं आणि वातावरण पण शुद्ध नसतं. त्याच्यामुळे आपल्या बाल्कनीत जरी तुम्ही थोडेफारसे तरी झाडे लावले, बाल्कनीमध्ये म्हणा किंवा घराच्या आजूबाजूला थोडीशी जरी झाडं लावले तरी तरी हवा शुद्ध होईल आणि ते कमीत कमी थोडी तरी हवा आपल्याला शुद्ध मिळेल. आणि झाडे, माती याची माहिती येणाऱ्या पिढीला मिळेल. लहान आता मुलांना, आता ते गावाकडे नस जातात, आपण सिटीमध्ये राहत असेल तर त्यांना एवढंच समजत नाही आहे. तर लहानपणापासून जर आपण कुंडीमध्ये जरी झाडं लावत असेल तरी त्यांना ते माती काय असते, झाड कसं असतं, प्लांट कसं असतं, ते लावतात कसं, त्याला पाणी कसं देतात, याच्याबद्दलसुद्धा त्यांना म्हणजे लहान मुलांना समजतं. कारण ही सवय मला माझ्या मुलांकडे ला मुलांकडून लागलेली आहे. माझ्या मुलांना पण खूप झाडं आवडतात. त्यांनी खूप झाडं लावलेली आहेत दोन्ही मुलांनी आणि त्याची खूप देखभाल करतात. आणि एवढे सुंदर त्यांच्या बाल्कनीमध्ये जर बसलं तर असं बघतच बसावं. बघा बाल्कनीत बघा झाडं, फुलं आणि उपर निसर्ग, आकाश, किती सुंदर असं कॉम्बिनेशन आहे बघायला पण. असं बघतच राहावं लागतं. जेव्हा फुल बाल्कनीत फुलतं तेव्हा मला असं बाल्कनीतच म्हणजे असं मन लागतं, असं घरात येऊसुद्धा वाटत नाही. कुठलंही फुल येऊ द्या, अबोलीचे असू द्या, सदाफुली असू द्या, जास्वंदी असू द्या, मोगरा असू द्या, चांदणीचं आहे आणि भर दोन तीन प्रकारचे जास्वंदीचे आहेत. पण आता त्या सीझनला आताच्या ह्याला नाही आहेत. आता फक्त दोन तीन जास्वंदीचे लाच येतात. तुळशी आहे, मनी प्लांट आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे झाडं मी लावलेली आहेत. खूप सुंदर हिरवे हिरवे गार, दिसायला पण छान आणि आपलं मन पण प्रसन्न आणि आनंदी राहतं. आणि त्यानिमित्ताने तरी आपण निसर्ग जपण्याचा प्रयत्न करतो आणि अशा प्रकारे आपल्याला त्यामुळं पण झाडांची आवड लाग आवड लागते आणि त्यामुळं आपण तेवढा वेळ तरी आपण आपल्या ह्याच्या जीवनातला वेळ झाडांसाठी आणि त्यांना पाणी वगैरे खत माती देण्यासाठी देतो. आपल्या हातातून काहीतरी थोडं तरी पुण्यच घडतं आहे. अशा प्रकारे सगळ्यांनी बघा तुळशी किती मोठी झालेली आहे, पुण्यच घडत आहे. आणि हे रातराणी आहे, तिलासुद्धा सुंदर फुलं येतात, रात्रीचा वास खूप छान येतो. हे अनंताचं आहे, यालासुद्धा फूल येतं, आता सध्या नाही आहेत. आणि हे शम्मीचं आहे हा, आणि हे गोकर्णाचं आहे, यालासुद्धा फुलं येतात, आता सध्या नाही आहेत. आणि अशा प्रकारे ज्या सगळ्या हे अबोलीचं आहे, याला पण फुलं येतात, आता कळ्या धरलेल्या आहेत त्या झाडाने आणि खूप आले तर ते पाच सहा दिवस अशा टवटवीत राहतात झाडाला. आणि हे रबर प्लांट आहे, हे मनी प्लांट आहे आणि भरपूर प्रकारेचे हे झाडं मी लावलेली आहेत. आणि पारिजातकाचं पण लावलेलं आहे, पण अजून त्याला फुलं आलेले नाही आहेत. आणि तुम्ही कुठेही म्हणजे तुम्हाला थोडी जरी जागा मिळाली तरी तुम्ही तुमचा प्रयत्न हेच ठेवा की तुम्ही थोडीशी तरी झाडं लावायचा प्रयत्न करा, निसर्ग जपण्याचा प्रयत्न करा आणि झाडेप्रेमी व्हा. आपण मान सगळ्यावरती प्रेम करतो, खाण्यावरती करतो, माणसावरती करतो, तर आपण झाडांवरती पण प्रेम करायला शिकलं पाहिजे, निसर्गावरती पण प्रेम करायला शिकलं पाहिजे. आपण जर शिकलो तर आपली येणारी पिढी, लहान मुलंसुद्धा आपल्याला बघून ते निसर्ग जपतील आणि जपण्याचा प्रयत्न करतील. हे सांगण्याचं कर्तव्य आपलं आहे. आणि बघा दिसायला किती सुंदर आहे. हे र रातराणीचं झाड आहे आणि हे पारिजातक आहे, अजून ह्याला फुलं आलेले नाही आहेत. माझ्याकडे दोन जेव्हा कोरोनापासूनचं ते हे अमृतवेल आहे, कोरोनापासूनचा तो मी जपलेला आहे, अजूनही आहे. तेव्हा आम्ही काढा पित होतो त्याचा, आजही तो आमच्याकडे आहे. आणि खूप जुने हे मनी प्लांट आहेत, मला वाटतं वीस पंचवीस वर्षापूर्वीचे हे मनी प्लांट आहेत आणि तेव्हापासून आम्ही ते जपत आलेलो आहे. आणि ते त्यांची काळजी घेत घेतो आणि पाणी घालतो. आणि झाडांची आवड ही माणसाला असलीच पाहिजे. जशी खाण्याची, कपड्याची वेगळ्या प्रकारची तुम्हाला आवड असते, तशी ही निसर्ग जपण्याची सुद्धा आपल्याला आवड असली पाहिजे. हे बेलाचं झाड आहे. हां, आमच्या घराच्या छतवरती पण आहे, पण हे मी बाल्कनीमध्ये पण हे केले. एक तरी फूल आपल्या ताजं फूल देवाला आणि बेलाचं फूल जर देवाला ठेवलं तर ते इतकं पुण्य आपल्याला कुठंच मिळणार नाही. त्यासाठी आपण झाडे लावले पाहिजे. विकत तर फुलं आपण आणून देवाला हे करतोच, वाहतो, पण जर आपल्या बाल्कनीतलं एक हाताने तोडून आपण देवाला फूल वाहिलं तर त्याच्या इतकं सुख आणि आनंद हा आणि पुण्य हे दुसरं कुठेच मिळणार नाही. पैशाने तर सगळं काही घेता येतं, पण जे आपण मेहनतीने केलेलं असतं त्याचं फळ वेगळंच असतं. या याच्यामध्ये मी दुर्वा लावलेले आहेत. जे जे देवासाठी लागतं ते ते माझ्या बाल्कनीमध्ये आहे आणि आम्ही नेहमीच लावायचा प्रयत्न करतो. आणि दुर्वा, तुळशी, फुलं, बेल हे आपल्याला दररोजच्याच ह्याच्या देवाच्या पूजामध्ये लागतो. त्यामुळे आम्ही तो पहिल्यापासून जपत आलेलो आहे आणि त्याची काळजी घेत आलेलो आहे आणि देवाला ते दररोज आम्ही रेग्युलर वाहतो. आणि प्रत्येकाने पण प्रयत्न केला पाहिजे. बघा, दिसायला जास्वंदीचं फूल पण किती सुंदर वाटतं बघायला. हे ब्रह्मकमळ आहे. एका वेळेस सहा क ब्रह्मकमळ आले होते पण आणि एकच फुललं होतं त्या दिवशी, ते बी गुरुपुरुष अमृत जयंती.